ए, ते आता शिवांचा बड्डे ना, तर मग शिवांच्या बड्डेला आपल्याला खायला करावं लागेल.
हा. हा. हो, करावं लागेल ना.
मसाला राईस करू शंभर किलोचा.
हं, बरोबर. हो, जमन करू मग, तेच करू.
मग तुला येतं ना करायला?
हा, मला येतोय करता.
तर मग सामान किती लागेल त्याला? आता शंभर किलो मसाला राईस बनवायचा म्हणल्यावर
म्हणलं शंभर किलो तांदूळ लागते ना.
शंभर किलो तांदूळ आणि बटाटे,
हम्म. बटाटे साठ सत्तर किलो तरी लागते ना.
टमाटे
टमाटे बी लागते ना, पन्नास पन्नास किलो लागते ना टमाटे बी.
आणि हळद.
हळद लागन च- म्हणजे ह्याला शंभर किलोचा बनवायचा आहे ना, पंचेचाळीस पन्नास किलो लागन हळद बी.
हम्म. हळद एवढं लागेल का?
हो, हळद लागन.
आणि जिरे?
जिरे, हळद पंचेचाळीस पन्नास म्हणल्यावर जिरे पंचावन्न किलो लागते, पंचावन्न साठ किलो.
जिरे आणि अद्रक लसूण पेस्ट.
हम्म. अद्रक लसूण पेस्ट पण लागन ना, बरीच लागन ना, तेवढा बनवायचा आहे म्हणल्यावर.
हां हां किती लागेल मग?
अं, हे शंभर किलो ना, म्हणजे सत्तर ऐंशी किलो लागन.
हम्म.
सत्तर ऐंशी, हा, सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी किलो. अं, लवंगा लवंगा लागते ना?
हो, लवंगा बी लागत आणि ते ते बी महत्वाचं आहे बरं का. बरोबर पॉईंट विचारला तुम्ही.
लवंगा किती लागते?
हे म्हणजे ते तितकं म्हणल्यावर लवंगा लागत्या ना, मला वाटतं लवंग्या अं, पासष्ट किलो लवंगा लागत्या ना. हा, पासष्ट किलो, हम्म, पासष्ट किलो लवंगा लवंगा लागत्या ना.
पासष्ट किलो.
तुम्ही सगळं सामान वगैरे आणून द्या मला, मी बनवून देईल तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही.
हं, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आणि मग तुला पैसे किती द्यावे लागतील बनवायचे?
मला बनवायचे काय पैसे, शंभर किलो ना म्हणलं मला शंभर शं
हं? मग तुला शंभरच रुपये द्यावे लागतील ना, शंभर किलोचं बनवायचं म्हणल्यावर.
हो.
कांदे किती लागतील? कांदे राहिले ना?
हा, कांदे हे इम्पॉर्टंट आहे. कांदे बी, कांदे अ, कमीत कमी ऐंशी ते नव्वद किलो कांदे लागते ना.
अरे बापरे, मिरच्या?
मिरच्या बी लागत्या ना. मिरच्या तुम्हाला मिरच्या पण आणि मसाला पण टाकावा लागेल.
हो.
तर अ, मिरच्या आणि मसाला म्हणलं तर मिरच्या लागते ना साठ किलो आणि मसाला लागेल चाळीस किलो.
हं. हां, चालतंय चालतंय. आणि शंभरच लोक बोलणार आहेत आम्ही.
हा का?
हं.
छान छान.
मग तुला शंभर रुपये देतो बनवायचे.
हो, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. अ,
चालतंय. आणि आणखीन जर कोणाला आचारी लागत असले तुझा नंबर देतो मग.
हा, चालेल, मला एकदम परफेक्ट बनवता येतं मसाला.
ओके ओके.